नमस्कार, मी प्रीती वानखेडे. मी माझी स्वरचित रचना सादर करते आहे. कवितेचे शीर्षक आहे आनंदाचा कंद. पंढरीच्या पांडुरंगा फक्त एकच मागण, पंढरीच्या पांडुरंगा फक्त एकच मागण, माणसाचं माणसाशी दृढ असावं वागण, माणसाचं माणसाशी दृढ असावं वागण. तूच आनंदाचा कंद, सदा लाभो तुझा संग, तूच आनंदाचा कंद, सदा लाभो तुझा संग. पापे हरावी सत्वरे, यावा जीवनाला रंग, पापे हरावी सत्वरे, यावा जीवनाला रंग. देवा तुझ्या पायरीशी बांधू श्रद्धेचा कळस, देवा तुझ्या पायरीशी बांधू श्रद्धेचा कळस. विनुनात अद्वैताच जणू अंगणी तुळस, विनुनात अद्वैताच जणू अंगणी तुळस. भावनेने होते यात्रा, हृदयाने करू वारी, भावनेने होते यात्रा, हृदयाने करू वारी. प्रभू तुझ्या दर्शनाने निवारू दे दुःख सारी, प्रभू तुझ्या दर्शनाने निवारू दे दुःख सारी. शुद्ध विचारांची मनी बहरावी भक्ती फुले, शुद्ध विचारांची मनी बहरावी भक्ती फुले. प्राप्त होण्या मोक्ष फळ कर अवकाश खुले, प्राप्त होण्या मोक्ष फळ कर अवकाश खुले, कर अवकाश खुले. धन्यवाद.